वाणिज्यिक व शेती प्रवर्गातील ग्राहकांना मिळणार अखंड वीज, मंत्री छगन भुजबळ. बल्हेगाव येथे नवीन रोहित्र कामाचे भूमिपूजन संपन्न. नाशिक, दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस. येवला तालुक्यातील बल्हेगाव येथे उभारण्यात येणाऱ्या नवीन पाच एम व्ही ए क्षमतेच्या नवीन उपकेंद्राच्या माध्यमातून वेळोवेळी खंडित होणाऱ्या वीज समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघून वाणिज्यिक व शेती प्रवर्गातील ग्राहकांना अखंड वीज मिळणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला तालुक्यातील बल्हेगाव येथे पाच एम व्ही ए क्षमतेच्या नवीन तेहतीस अकरा विद्युत उपकेंद्राचे भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, तहसीलदार आबा महाजन, महावितरण कार्यकारी अभियंता संजय तडवी, उपअभियंता मिलिंद जाधव, सरपंच सुशीला कापसे, उपसरपंच जालिंदर कांडेकर, उद्योगपती बाळासाहेब कापसे, वसंत पवार, दीपक लोणारी, मीराबाई कापसे, नवनाथ काळे, सचिन कळमकर, मकरंद सोनवणे, बाळासाहेब गुंड, सुनील पैठणकर, शंकरराव निकाळे, दत्ता जमदडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले, बल्हेगाव, वडगाव आणि नागडे या गाव परिसरातील महावितरण कंपनीच्या ग्राहकांना तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही येवला शहर उपकेंद्रातून अकरा के व्ही अंदरसूल व अकरा के व्ही नगरसूल वाहिनीद्वारे होत आहे. परंतु रब्बी हंगामात फी फीडर ओव्हरलोड होत असल्याने विविध कारणाने वीज पुरवठा खंडित होत होता. म्हणून तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही बल्हेगाव उपकेंद्राची निर्मिती एक आवश्यक बाब म्हणून प्रस्तावित होते. या उपकेंद्राची क्षमता पाच एम व्ही ए असून उभारणीसाठी प्रस्तावित खर्च रुपये तीनशे सदुसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख इतका खर्च अपेक्षित आहे. मंत्री भुजबळ पुढे म्हणाले, बल्हेगाव वीज उपकेंद्रासाठी वडगाव बल्हे ग्रुप ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन त्यांच्याकडील गट नंबर एक अ मधील चौतीस आर जागा महावितरण कंपनीला दिलेली आहे. सदर उपकेंद्रातून शंभर ए पी आर क्षमतेचे दोन शेतकीसाठीचे फीडर, एक बल्हेगाव एजी, दोन नागडे एजी आणि एक गावठाण असे तीन फीडर तयार होतील. या उपकेंद्रातील विजेचा लाभ बल्हेगाव, नागडे आणि धामणगाव येथील गाव व शिवार तसेच वडगाव आणि कोठमगाव येथील गावठाणच्या परिसरातील घरगुती, वाणिज्यिक व शेती प्रवर्गातील ग्राहकांना होणार असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी दिली.
बल्हेगाव विद्युत उपकेंद्राचे काम येत्या दीड वर्षाच्या कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देश मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. येवला शहरात एकवीस कोटी निधीतून साकारण्यात येत असलेल्या शिवसृष्टी प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. या महत्त्वाकांक्षी शिवसृष्टी प्रकल्पाचे सौंदर्यीकरण आधुनिकरित्या करण्यात येणार आहे. यात स्वराज्यासाठी बलिदान दिलेले लढवय्ये व शूरवीरांची माहिती त्यांच्या प्रतिमा फलकासह देण्यात येणार असल्याने त्यांचा इतिहास येथे भेट देणाऱ्या पर्यटकांच्या डोळ्यासमोर उभा राहील यात शंका नाही, असा विश्वासही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म येत्या महिना अखेरपर्यंत भरून घेण्याचे आवाहनही मंत्री भुजबळ यांनी यावेळी केले. तसेच आषाढी एकादशीनिमित्त ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या.